प्रवीण तरडे जे आहेत त्यांचा अपकमिंग Pan इंडिया मूवी जो आहे येत्या 30 ऑगस्टला फायनली प्रेक्षकांच्या भेटीस जे आहे ते येणार आहे. फायनली या मूवीची रिलीज डेट जी आहे ती समोर आलेली आहे. चित्रपटाचं नाव आहे Aho Vikramarka. हा मूवी जो आहे एकूण 7 भाषांमध्ये जे आहे ते रिलीज होणार आहे. तमिळ, तेलुगू, कन्नडा, मल्याळम, हिंदी, मराठी, बंगाली अशा एकूण 7 भाषांमध्ये हा मूवी जो आहे रिलीज होणार आहे. प्रवीण तरडे या मूवीमध्ये आपल्याला एका विलनच्या भूमिकेत जे आहे ते दिसणार आहेत. तर या चित्रपटाचे लीड ॲक्टर जे आहेत देव गिल असणार आहेत. प्रवीण तरडे यांचा हा टॉलिवूडकडचा आपण म्हणू शकतो की डेब्यूट मूवी आहे असं म्हणू शकतो. मला वाटतं यापूर्वीही त्यांचा एखादा कोणता तरी मूवी रिलीज होऊन गेला होता, परंतु टॉलिवूडमधील त्यांचा हा एक पहिलाच Pan इंडिया प्रोजेक्ट आहे मी असं म्हणेल, जो की मराठी प्रेक्षकांच्या भेटीस देखील येणार आहे. मराठीमध्ये या चित्रपटाचाही बऱ्यापैकी क्रेज प्रेक्षकांना दिसत आहे. सध्या ऑडियन्स ज्या या चित्रपटासाठी एक्सायटेड आहे. लवकरच 30 ऑगस्ट या चित्रपटाची रिलीज डेट देखील अनाऊन्स झालेली आहे. आता लवकरच हा मूवी जो आहे प्रेक्षकांच्या भेटीस येणार आहे. तर तुम्ही या मूवीसाठी किती एक्सायटेड आहात नक्की मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. Thank you.